श्री कपर्दिकेश्वर मंदिर अभिषेक व महाआरती झाल्यानंतर दर्शनासाठी खुले करण्यात आले. शंभू महादेवाच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांना उत्तम असे दर्शन घेता येईल अशी व्यवस्था देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात आली आहे, अशी माहिती महेंद्र पानसरे यांनी दिली. पांढरी मारुती खुले व्यासपीठ येथे भजन स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. परिसरातील दिंड्यांनी विठ्ठल नामाच्या गजरात ओतूर नगरी दुमदुमली. आज लाखो भाविक घेणार कलात्मक तांदळाच्या पिंडींचे व शंभो महादेवाचे दर्शन.
रामकृष्ण हरी. आज श्रावणातला दुस- दुसरा श्रावणी सोमवार, त्यानिमित्ताने गावचं ग्रामदैवत भगवान कपर्दिकेश्वर महाराज यांचा यात्रा उत्सव दुसरा सोमवार सहा वाजता मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी महार भाविकांसाठी मंदिर दर्शनासाठी सहा वाजता खुलं करण्यात आले. या दर्शनबारीचं संपूर्ण नियोजन कपर्दी देवधर्म संस्था व ओतूर पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी करण्यात येत आहे. आजचा हा दुसरा श्रावणी सोमवार, अगदी सकाळपासून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती गर्दी झालेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी भाविकांना दर्शन झाल्यानंतर केळी प्रसाद आणि चिक्की प्रसादाचं वाटप कपर्दिकेश्वर व चैतन्य स्विमिंग वॉकिंग ग्रुपच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. त्याचबरोबर दानशूर भाविक ज्वेलर्स आहेत, त्यांनी या ठिकाणी साधारण शंभर किलो खिचडीचा प्रसाद या ठिकाणी आज भाविकांसाठी वाटपाचं काम चालू आहे. त्याचबरोबर आजच्या या दुसऱ्या श्रावणी सोमवारी ओतूर येथील पांढरी मारुती मंदिरामध्ये कपर्दिकेश्वर देवधर्म संस्थेच्या वतीने संगीत भजन स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहे. त्याही संगीत भजन स्पर्धा पांढरी मारुतीच्या मंदिराच्या व्यास खुल्या व्यासपीठावरती आता सुरू आहे. त्याचबरोबर आपल्या माध्यमातून आलेल्या सर्व भाविकांचं या ठिकाणी कपर्दिकेश्वर देवधर्म संस्थेच्या वतीने हार्दिक असं स्वागत करतो आणि लोकांच्या सेवेसाठी, भाविकांच्या सेवेसाठी यंदा देवस्थानने या ठिकाणी पत्राशेड उभारून दर्शनबारी तयार केलेली आहे. भाविकांनी अतिशय शांततेत या ठिकाणी दर्शन घ्यावं हीच आपल्या माध्यमातून एक विनंती.